इंट्रोडक्शन टाईपमध्ये आपण शिकलो ॲनिक्डोट आणि स्टोरी. ॲनिक्डोट जी असते तो किस्सा असतो, त्याला आपण किती इंटरेस्टिंग बनवू शकतो तेवढा बनवायचा, तो खऱ्या गोष्टींवरती आधारित असतो. यामध्ये तुम्ही लिहू शकता की महात्मा गांधींना जेव्हा आफ्रिकेमधनं ट्रेनमधनं बाहेर फेकलं तेव्हाचा किस्सा लिहू शकता. तुम्ही यामध्ये लिहू शकता आंबेडकरांना जेव्हा शाळेतनं बाहेर काढलं तेव्हा, सावित्रीबाई जेव्हा मुलींना शिकवायला घराच्या बाहेर गेल्या तेव्हा त्यांच्या अंगावरती शेण फेकलं. हे सगळे जे खूप महत्त्वाचे, जे एक्झामिनरलाही माहिती आहे असे किस्से तुम्ही याच्यात लिहू शकता. स्टोरी जी असते ती एक काल्पनिक असते, म्हणजेच फ्रिक्शनल असते. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची स्टोरी लिहू शकता. ती खरीच असते असं नाही आहे, ती तुमची स्वतःची पण असू शकते की तुम्ही एकदा ट्रेननी प्रवास करत होते तेव्हा काय झालं होतं वगैरे, अशा प्रकारची असू शकते. कोट आणि पोएम जे असतं ते तुम्हाला जे कोणतं जर तुम्ही छान वाचन करत असाल तर तुम्ही जे कोणता कोट वाचलेला आहे तो तिथे लिहू शकता. एखादा पुस्तक तुम्ही वाचत असाल, अगदी ते ॲटॉमिक हॅबिट्स जरी असलं, इकिगाई जरी असलं, कोणतंही पुस्तक तुम्ही जे वाचत असाल ते तुम्ही तिथे लिहू शकता. पोएम जर का तुम्ही खूप छान कवी असाल किंवा तुम्हाला छान लिहिता येत असेल तर तुम्ही चार ओळींच्या कवितांनी जे की आपल्या इन आपल्या एसेच्या टॉपिकला धरून आहे त्यांनी तुम्ही स्टार्ट करू शकता. तिसरं आपण इंट्रोडक्शन पाहिलं जे की करंट अफेअर्स किंवा डेटा बेस्ड असतं. त्यामध्ये तुम्ही जे काही आत्ता मोठा इव्हेंट झालेला आहे भारतामध्ये तो लिहू शकता. त्यामध्ये आपण पाहिलं महाकुंभमध्ये यात्री एवढ्या श्रद्धेने गेले होते परंतु तिथे त्यांची चेंगराचेंगरी झाली, किंवा एकतीस वर्षीय कोलकाताची जी डॉक्टर आहे तिचा पोलीसमध्ये जो एक त्यांचा हे होता एजंट टाईप होता, तर त्यांनी कसा रेप केला. पण हे मी एक्झाम्पल सांगते, ह्या आधारावर ह्या टाईपचा जर एसे आला तर तुम्ही हे उदाहरणं लिहू शकता, हे सांगते मी तुम्हाला. त्यानंतर आपण टाईप ऑफ कन्क्लुजन पाहिलं. सर्कल बॅकमध्ये जी स्टोरी आपण ही सगळ्यात बेस्ट प्रकारे मी म्हणते तुम्ही याच्यावरती खूप छान असं प्रॅक्टिस करा आणि सर्कल बेस्टच तुम्ही लिहा. जितके कोणते आपल्याशी जुडलेले विद्यार्थी आहेत ह्या बॅचमध्ये मी तुम्हाला सांगते की तुम्ही सर्कल बॅक बेस्ट आहे, एक्झामिनरचं खूप छान मन जिंकल्या जाईल, तुम्ही हा टाईप लिहा. सर्कल बेस्ड असतो, इंट्रोमध्ये जे लिहिलं तेच कन्क्लुजनमध्ये लिहायचं आहे. कोट बेस्ड असतो, जेव्हा तुम्ही इकडे कोट वापरला नाही आहे तेव्हाच तुम्हाला कन्क्लुजनमध्ये कोट वापरायचा आहे. कोट बेस्डमध्ये तुम्ही पुन्हा म्हणू शकता की नवीन कोट नाही लिहायचा आहे आता, कळतंय ना तुम्हाला? म्हणजे कोट बेस्डमध्ये इथे जर तुम्ही कोट बेस्ड नाही लिहिलं आहे तरच तुम्हाला इथे कोट लिहायचा आहे, कळतंय ना तुम्हाला? नवीन काहीतरी तुम्ही तिथे कोट आणू शकता. विजनरी म्हणजे तुमचं स्वतःचं काय मत आहे ह्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायला तुमचं मत लिहायचं आहे इथे, ठीक आहे.
तर मग आजच्या लेक्चरमध्ये आपण हे पाहिलं, ज्याची आपण रिव्हिजन पण केली. तुम्ही प्लीज दहा इंट्रोडक्शन, दहा कन्क्लुजन लिहा आणि आपण भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, ज्यामध्ये आपण ॲक्च्युली बघणार आहे की बॉडी कशी असते, जो मेन सापळा असतो एसेचा तो कसा लिहिला जातो, त्यामध्ये वेगवेगळे डायमेन्शन्स कसे आणायचे आणि आपला पूर्ण एसे लिहायची जी जर्नी आहे ती आपण उद्या संपवू. I hope तुम्हाला मी जे शिकवलं आहे ते खूप छान कळलं असेल, कारण की जर तुम्हाला हे छान कळलं असेल हे बाकी कुणालाच माहिती नाही. तुम्ही कुठेही जाऊन बघा, ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी कुठेच कोर्सेस नाही आहे. जिथे कुठे कोर्सेस आहे त्यांनी फक्त निबंध आहे तर नाही, एक दोन जे आहेत त्यांनी फक्त निबंध लिहून दाखवा, निबंधाची प्रॅक्टिस झाली, पण ॲक्च्युली लिहायचा कसा हे आपण खूप स्टडी केल्यानंतर अक्षरशः U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना आपण शिकवतो. आणि तिथून फक्त समरी, कारण तुमचा फक्त वीस मार्कांचा असतो, त्यांचा टू फिफ्टी मार्कांचा असतो, तर विचार करा की त्यांना किती डेप्थमध्ये लागतं. तिथून आपण एक सारांश काढून तुमच्यासाठी ही खास बॅच आणली आहे. आणि तुमच्या जितके विद्यार्थी आहे, टू सिक्स्टी सिक्स आसपास मुलं सिलेक्ट झाले आहे सत्तावीस तारखेला एक्झाम द्यायला, त्यामधले वन फिफ्टी प्लस विद्यार्थी आपल्याकडे आहे आणि त्यांची प्रगती बघून खूप छान वाटत आहे. तर तुम्हाला पण सेम असंच आपण लिहायला शिकवू. आणि यांनी मी खरं सांगते की आपल्या क्लासमधनं बऱ्याच अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. फक्त तुम्ही हंड्रेड पर्सेंट द्या. उरलेले हे जे सात दिवस आहे, आपलं बारा तासाचा अभ्यासाचं टाईमटेबल पाहिजे. मेहनत करायला मागे पुढे बघू नका. आणि जर तुम्ही मी सांगते त्या प्रकारे एसे लिहिला तर मी तुम्हाला गॅरंटी देते तुम्हाला खरंच वीसपैकी पंधरा ते अठरामध्ये मार्क पडतील म्हणजे पडतीलच. फक्त एक अपवाद आहे, तुमची इंग्लिशवरती होल्ड पाहिजे. ठीक आहे, तर मग भेटूया. तुम्ही आजचं होमवर्क वर्कशीट कंप्लीट करा आणि भेटूया पुढच्या लेक्चरला. Thank you, thank you so much.